नमस्कार, navi phat या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिसणारं लाल बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीच्या बटनाला पण प्रेस करा. मित्रांनो, स्वप्न हे सर्वांनाच पडत असतात, कधी चांगले तर कधी वाईट. काही स्वप्न आपल्याला आठवण राहतात तर काही स्वप्न आठवण पण राहत नाहीत. कधी कधी एखादं स्वप्न असं पडतं की आपल्याला आश्चर्य वाटतं की असं स्वप्न का बरं पडलं असेल. स्वप्नाविषयी किंवा स्वप्नफलाविषयी अनेक ग्रंथामध्ये भरपूर माहिती दिली आहे, पण कोणत्या वस्तू स्वप्नात दिसल्यावर आपल्याला धनलाभ होऊ शकतो किंवा आपण श्रीमंत बनू शकतो ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, स्वप्नामध्ये जर खोल दरी दिसली, मांस दिसलं किंवा तुम्ही एखादा दिवा लावत असताना दिसले, तुम्ही तुमची छाती किंवा डोळा खाजवत असताना दिसले, तुमच्याकडील पैसे कुणाला उधार देत असताना दिसले, शेतामध्ये पिकलेले गहू दिसले, जर पांढऱ्या रंगाच्या सापाने चावा घेतल्याचे दिसले, गवतानी भरलेलं मैदान दिसलं, स्वप्नात कडक ऊन पडलेलं दिसलं, जर कुणाला चेक सही करून देताना दिसलात, स्वप्नात जर दूध दिसलं, एखादा उंट दिसला किंवा तुम्ही आंबा किंवा बदाम खाताना दिसलात किंवा एखादा धनवान व्यक्ती तुमच्या स्वप्नात दिसला तर समजा तुम्हाला लवकरच धनप्राप्ती होणार आहे. स्वप्नात जर कुंभार मडके घडवताना दिसला तर आपल्याला लवकरच लक्ष्मीची कृपा होणार आहे. जर तुम्ही तुमच्यावर असलेले कुणाचे कर्ज चुकते करत असताना दिसलात किंवा जर कुणी एखादं जळकं लाकूड किंवा मशाल घेऊन तुमच्याकडे धावत येताना दिसलं तर समजा आपण लवकरच मालामाल होणार आहात. जर स्वप्नामध्ये मोत्याने भरलेले घडे किंवा एखादा हार, एखादा मुकुट दिसत असेल तर शुभ संकेत समजावा, कारण आपल्याला श्रीमंत बनविणारे योग अगदी जवळ येऊन पोहोचले आहेत असे शास्त्राप्रमाणे सांगण्यात आले आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.